मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. रोज शुद्ध गाईच्या तुपाच्या वाटी आपल्याकडे मिळतात, तुम्हाला तर माहितीच आहे. स्वामी मूर्ती आर्टमध्ये एका तासापेक्षा जास्त चालणारा तुपाचा डब्बा, हा तुपाचा दिवा लावून नित्य देवी देवतांची पूजा केल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्यावरती देवी देवतांचा कृपा आशीर्वाद राहतो. त्याचबरोबर बघा, मी धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा सेवा नित्य करते. चांदीचा बाळा धनलक्ष्मी कुंचन आहे, तुम्ही पितळेचा घेऊ शकता. आणि आपल्या देवघरामध्ये सगळे देव असायलाच पाहिजे, जसं की गणपती बाप्पा, स्वामी समर्थ महाराज आपले गुरु, दत्तगुरू, त्याचबरोबर भगवान धन्वंतरी, भगवान तिरुपती बालाजी आणि अन्नपूर्णा माता. खूप सुंदर अशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती हसरी आणि त्यांना या स्टँडमध्ये ठेवले, बाउल स्टँड आपल्याकडे मिळतो पितळेचा. तसंच चांदीच्या वाटीमध्ये मी नैवेद्यसुद्धा ठेवलेला आहे. तर आजची अशी स्वामी समर्थ माऊलींची छान अशी पूजा आहे. आज मी कलश स्थापन केलेला आहे, वेळ भेटला नाही म्हणून व्हिडिओ केला नाही, पण आज अष्टलक्ष्मी कलश स्थापन करून मी सगळ्या देवी देवतांची छान अशी पूजा केलेली आहे. श्री स्वामी समर्थ.